कुठं चाललात?
चाललोय घरी.
मला बी सोडा की.
तुम्हाला बसा ना मग सोडतो.
हो. नको, तिघांना नाही जमणार एवढं.
हो बस हो.
नको नको, तिघांना नाही जमणार एवढं. रातच्याला पडले बिडले कुठं तर अं, प्रकाशराव सोडतील की.
सोड बरं त्यांना.
अरे त्यांना तेच सांगतो येतो सोडायला, ते नको म्हणतात.
अहो, त्यांच्यावर भरोसा नाही, पाडले बिडले तर त्यांनी मला. प्रकाशराव, तुम्ही सोडवा की मला.
रम्या, सोड बरं त्यांना.
लय उशीर झालाय, सोडा की तुम्हीच.
जा बाबा, ये सोडून त्यांना.
बसू का?
बसा. जायचं का?
हो हो, चला.
नशीबच महागांडोय, याच्यावर आयुष्य तीन तीन पोरं येतात. यायचा गावाचा. अय बाबा, लवकर ये.